रामकृष्ण हरी. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकादरम्यान जोरदार अशी प्रचार यात्रा या ठिकाणी सुरू आहे. तर या ठिकाणी काही शेतकरी संघटनेचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. तरी मी त्यांना यापुढील अ, कार्य कार्यकाळामध्ये आपण अ, जे काम समाजाची साठी करणार आहेत ते कशा प्रकारे करणार आहेत आणि त्यांचे ध्येय धोरणं येणाऱ्या काळामध्ये काय करणार आहेत हे जाणून घेणार आहे. तर आपलं प्रथम नाव सांगा.
माझं नाव राजीव केशवराव कसबे. आशिव पंचायत समिती गणातून क्रांतिकारी शेतकरी संघटना, निराधार संघर्ष समिती आणि अखिल भारतीय मराठा छावा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे. खरं तर आशिव आणि परिसरातील अतिशय सुज्ञ अशा पद्धतीचा मतदार आहे. त्यांनी विचारावर आतापर्यंत लढाई केलेली आहे. मला वाटतंय येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये एक शेतकऱ्याचा आवाज, निराधारांचा प्रश्न आणि शेतमजुरांची एकी या ठिकाणी बळकट होईल. यासाठी रविकांत तुपकर साहेब, सन्माननीय छावा संघटनेचे अध्यक्ष माननीय विजयकुमार भैया घाडगे पाटील आणि राजेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली मी ही निवडणूक लढतोय. मला जाणीव आहे इथला मतदार बंधू भगिनी निश्चितपणानं ट्रॅक्टर या चिन्हावर विश्वास करतील आणि माझ्यासारख्या एक तळातला जो कार्यकर्ता आहे, जो शेती मातीसाठी रस्त्यावरची लढाई लढतोय, त्याला सभागृहामध्ये निश्चितपणानं पाठवतील यावर माझा विश्वास असल्या कारणानं आशिव आणि या पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींनी ट्रॅक्टरला मतदान करावं अशी विनंती करतो.
तर अ, तुमचा जाहीरनामा जे आहे तो कशा प्रकारे असणार आहे, म्हणजे काय त्याच्यामध्ये तुम्ही जनतेसाठी आवाहन केलेलं आहे?
जनतेला माझं या परिसरातील जनतेला नम्र आव्हान आहे की गेल्या वीस वर्षापासून मी महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये ग्राम विकास प्रकल्प राबवलेला आहे. विविध संस्था असतील, शासकीय समिती असतील, याच्या माध्यमातून गाव विकास आराखडे तयार करून एक सर्व धर्म समभावाचं वातावरण तयार करत असताना ज्या काय मूलभूत सेवा सुविधा आहेत त्या सेवा सुविधाचं बळकटीकरण करणं, सी एस आर फंडाच्या माध्यमातून त्या त्या गावाचा विकास करणं आणि निश्चितपणानं एक इतर गणापेक्षा ताकदवार गण माझा आशिवगण बनल या दृष्टिकोनातून नॅशनल लेवलच्या सगळ्या स्कीम्स मला माझ्या मतदारसंघामध्ये इम्प्लिमेंट करायच्या आहेत.
तर अ, या आता आपला तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आपल्या भागामध्ये आहे. बेजगो बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, तरुण व्यसनाधीन होत चाललेला आहे. याच्याकडे तुम्ही काय उपाययोजना करणार आणि तरुण व्यसनाधीनतेकडे जाऊ नये म्हणून काय करणार आहे?
खरं तर गेल्या वीस वर्षापासून मी हा विषय अतिशय निकडीचा केलेला आहे. सामाजिक कार्याची पदवी घेऊन मी महाराष्ट्रात काम करत असताना माझ्या मतदारसंघातील हे जे प्रश्न आहेत तुम्ही म्हटलेले, त्या प्रश्नाला एक वेगळेपण देता येईल का आणि विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा एकदा क्रांतिकारकाची ज्योत आपल्याला उभा करता येईल का, त्याच्यासाठी माझा प्रयत्न नक्की असणार आहे.
आता आता अनेक श- प्रश्न हे शेतकऱ्यांचे आहेत की जसं मागं एक योजना होती की शेतकऱ्यांसाठी गोटे उपलब्ध करून देणं, परंतु काही शेतकऱ्याकडून अ, ज्यावेळेस आपण पंचायत समितीला जातो किंवा जिल्हा परिषदमध्ये जातो त्यावेळेस काही अधिरा अधिकाऱ्याकडून शेतकऱ्याकडून पैशाची मा मांग होते, आम्ही हे काम करू, ते काम करू. त्याच्यासाठी हे भ्रष्टाचार कमी करण्यासाठी तुमचे काय धोरण आहे?
आपण सगळेजण पाहतोय या ठिकाणी देशामध्ये भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि या भ्रष्टाचाराला चाप बसविण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे तीन टायर आहेत, थ्री टायर सिस्टीम ज्याला पंचायत राज व्यवस्था म्हणू, ती पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यासाठी आणि सरकारच्या ज्या योजना आहेत तिथं पारदर्शकपणा आणून तिथं भ्रष्टाचार मुक्तीचा कार्यक्रम राबवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे.
तर धन्यवाद राजीव साहेब, खूप चांगली छान या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे.
Thank you.
अ, शेतकऱ्यांचा मुलगा आज या ठिकाणी लढतो आहे हे पाहून खूपच मनाला आनंद वाटला. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.